मित्रांनो, ठरलं तर मग मालिका ही प्रेक्षकांची आवडती मालिका बनलेली आहे. या मालिकेतील साकारणाऱ्या सर्वच कलाकारांनी प्रेक्षकांची मनं जिंकलेली आहेत. तसेच या मालिकेमध्ये येणाऱ्या ट्विस्ट आणि टर्न्समुळे टी आर पी हा आता टॉपला गेलेला आहे. तर आता या मालिकेत आपल्याला एक मोठी बातमी पाहायला मिळणार आहे आणि ती बातमी लवकरच समोर येणार आहे. तर पाहूया काय आहे सविस्तर माहिती. तर मित्रांनो, ठरलं तर मग मालिकेचा एक नुकताच प्रोमो समोर आलेला आहे. त्यामध्ये आपल्याला जी मालिका गेली दोन वर्ष अर्जुन त्या एका केसवर काम करत होतात, तर त्या केसचा फायनल रिझल्ट आपल्याला आता लवकरच पाहायला मिळणार आहे येत्या तीस दिवसात. तर आता सायली अर्जुन आणि साक्षी, प्रिया, मधुभाऊ यांच्यासोबत फिरणारे मालिकेचे कथानक हे तीस दिवसांनी आपल्याला कथानक बदलताना दिसणार आहे. तर यात सायली अर्जुनच्या पुढील आयुष्याबद्दल आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर यामध्येच आता सुभेदारांच्या घरात एक लहान बाळाचे आगमन होणार आहे. तर आता ठरलं तर मगचा कथानक आपल्याला बदलताना पाहायला मिळणार आहे. तर तुम्ही किती उत्सुक आहात गोड येणाऱ्या बाळाचा चेहरा पाहण्यासाठी आणि कथानक पाहण्यासाठी, हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.